नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपण चाललो आहे अंकुरेश्वर तीर्थाला. पूर्वी भारद्वाज ऋषींनी विश्रवा ऋषींना आपली कन्या दिली. हे विश्रवा इंद्राप्रमाणे तिच्यासह विहार करू लागले. त्यांना वैश्रवस नावाचा पुत्र झाला. कालांतराने वैश्रवस यांना एका केकसी नावाच्या राक्षसीने आकर्षित केले आणि आपल्या मायेमध्ये बांधून टाकले. या कैकसीपासून रावण, कुंभकर्ण, बिभीषण आणि शूर्पणखा ही चार अपत्ये त्यांना झाली. त्यातील कुंभकर्णाला कुंभ व निकुंभ असे दोन पुत्र झाले. या कुंभ व निकुंभांनी नर्मदा किनारी कठोर तपश्चर्या केली. त्या पुत्रांनी अति कठोर तप करून सदाशिवांकडून दिव्य वर मागून घेतले. आमचा कोणाकडूनही वध होऊ नये, आम्ही सर्व पृथ्वीवर निरंकुश राज्य करू, असा वर आपण आम्हाला द्यावा, असे त्यांनी वरदान मागितले. त्यावेळेस महादेव म्हणाले की आपण बलवान व्हाल, मात्र जो पुरुष ब्रह्मचर्याचे चौदा वर्ष पालन करेल अशा मानवाकडून तुम्हाला मृत्यू येईल. यावर ते कुंभकर्ण पुत्र आनंदित होऊन शिवलिंगाचे पूजन करून निघून गेले. हेच ते अंकुरेश्वर शिवलिंग होय. त्यांच्या मनात असे वाटत होते की कोणी मनुष्य असूच शकणार नाही जो चौदा वर्ष ब्रह्मचारी राहील, म्हणून त्यांच्या मनात आनंदाचा अंकुर उमलू लागला. म्हणूनच या शिवलिंगास अंकुरेश्वर शिव महादेव असे म्हणतात. त्यांना असे वाटले की कसे आम्ही महादेवांना फसवले व वर प्राप्ती करून घेतली. पुढे राम आणि रावण यांच्या युद्धाच्या वेळी कुंभकर्णाचा वध रामाने केला, तर आपल्या पित्याच्या मृत्यूचा प्रतिशोध घेण्यासाठी आलेल्या कुंभ निकुंभांना लक्ष्मणाने कंठस्नान घातले. कारण लक्ष्मणाने चौदा वर्ष अन्न ग्रहण केले नव्हते, तसेच ब्रह्मचर्याचे पालन देखील केले होते. या कथेवरून भगवंत कोणावरही अन्याय होऊ देत नाही. ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याच्या त्याच्या पदरात माप टाकतात. या पाठीमागे त्यांचीच अगम्य लीला आहे. सदाशिवांच्या अशा अनाकलनीय गोष्टींचे ज्ञान मोठमोठ्या योगीजनांना वा प्रत्यक्ष पार्वतीला देखील होणे कठीण होते. या त्यांच्या अतर्क्य चेतन शक्तीला साष्टांग नमस्कार असो. त्याचबरोबर माझ्या नर्मदा मैयाला देखील साष्टांग प्रणिपात. आता आपली मोजकीच तीर्थ शिल्लक राहिलेली आहेत. त्यानंतर आपण मानसिकच कन्यापूजन करू आणि त्यानंतर आपली ही मानस narmada parikrama संपूर्ण होईल. मैयाजवळ एवढीच विनंती की ज्यांनी ज्यांनी या मानस नर्मदा परिक्रमेचे सगळे भाग मनापासून ऐकले त्या सर्वांना चांगले आरोग्य दे, त्याचबरोबर त्यांच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि त्यांच्याकडून प्रत्यक्षात narmada parikrama घडू दे, एवढीच तिच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर, हर हर नर्मदे.